कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. संगीता कोठारी युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बघा, आज मी आले आहे उत्कर्ष डेंटल क्लिनिक मध्ये. जे काही मी तुम्हाला एकदम सोपा पत्ता सांगते. तुम्ही जर बस स्टँडवर येत असाल तर स्टँडवर उतरा, साठे चौकातून एकदम सरळ सरळ या, वॉकिंग डिस्टन्स आहे इथे. आणि सिटी पोलीस चौकी आहे, त्याच्या समोरच्याच एरियामध्ये तुम्ही आलात की ते सारडा सेंट्रल आहे, तिथे तुम्हाला उत्कर्ष डेंटल क्लिनिकचे सर आपल्याला नक्की भेटतील. आणि मी आता सरांना एक दाताविषयी कसं आहे, प्रत्येकाचेच दात खराब होतात आणि आपण थोडंसं लक्ष देत नाही, दुर्लक्ष होतं आपल्या दातदुखीकडे. कारण की दाताचं दुखणं असं आहे की जे जोपर्यंत ते खूप वाढत नाही तोपर्यंत माणसं लक्ष देत नाही आणि ह्याचेच परिणाम होतात, दुष्परिणाम होतात. तर ते कसे टाळायचे, मी आज या सरांकडनं थोडीशी माहिती घेणार आहे की इम्प्लांटची वेळ काय येते किंवा दात खराब होतो त्यावेळेस काय काय काळजी घेतली पाहिजे, याचा आम्हाला थोडक्यात आमच्या सगळ्या जे प्रेक्षक आहे त्यांना थोडंसं दाताविषयीची माहिती द्या सर.
नमस्कार, मी डॉक्टर विश्वेकर. मी गेली 20 वर्ष झाले दंतवैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. माझे जवळपास 3 क्लिनिक आहेत. एक तर वाशीला आहे, एक चौसाळ्याला आहे आणि एक बीडला आहे. बीडला आहे आपणच आता रिनोव्हेशन वगैरे केलेलं आहे. सारडा सेंट्रल, गाळा नंबर 7475 येथे आपलं आहे क्लिनिक. अत्यंत अद्ययावत सुविधांसह उपलब्ध आहे. सगळ्यांना आम्ही सेवा देण्यासाठी तत्पर आहोत. आमच्याकडे इम्प्लांट आणि बाकीच्या सर्व दाताचे प्रत्यारोपण आणि इतर सर्व सोयी उपलब्ध आहेत. दात हे किडू नये त्यामुळं आधी पहिल्यांदा दात किडू नये त्याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. दात 2 वेळा ब्रश केले पाहिजेत. सकाळ संध्याकाळ ब्रश करणं अत्यंत आवश्यक आहे. लहान मुलं जे की दातामध्ये चॉकलेट वगैरे खातात आणि कुरकुरे खातात, जे अडकून बसतंय ते टाळलं पाहिजे पहिल्यांदा. म्हणजे precaution is better than cure असं म्हणतात, ते काही उगीच नाही आहे, ते फार महत्त्वाचं आहे. मी असं म्हणेन की दातांची प्रत्यारोपण करण्याची आणि दात किडल्यानंतर त्याचं रूट कॅनल वगैरे करत बसण्याची वेळच येऊ नये, त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा दात कसे किडणार नाहीत आणि दाताचं निगा कशी राखावी याची आधी पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. पण आता झालं जाऊ द्या, दात किडलेलेच आहेत तर मग आपल्याकडे दातांसाठी जे किडलेले दात आहेत त्याच्यासाठी भरपूर प्रकारचे उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत. दात किडल्यानंतर आपण त्याच्यानंतर रूट कॅनल वगैरे करतोय, त्याच्यानंतर त्याच्यावर कॅप करतो आणि ते दात कसे लांब आपल्याला ते जास्ती दिवस पेशंटला ते सर्वाईव्ह करता येतील त्याचा आपण प्रयत्न करतो. त्या तरी देखील जर दात पडलेलेच असतील तर आपल्याला पूर्णपणे एकतर अंशतः कवळी बसवता येते किंवा फिक्स कवळी बसवता येते, फिक्स दात बसवता येतात. इम्प्लांटच्या साहाय्यानं आता पूर्णपणे दात सगळे नवीन आपल्याला फिट करता येतात. इम्प्लांटमध्ये भरपूर प्रकार आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत आणि भरपूर प्रकारे आपण त्याचे उपचार करू शकतो. आपल्याला कुठल्या पद्धतीनं कसं उपचार करायचा ते आपल्याला प्रत्येक पेशंट वाईज ते ठरवायला लागतं. ते काय आपल्याला फिक्स असं रोडमॅप नाही आहे की बाबा ह्या प्रकारे असं एकदम 1-2 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये ही ट्रीटमेंट पूर्ण होईल. ह्या ट्रीटमेंटला वेळ भरपूर लागतो. जेवढं जेवढं तुम्ही पुढं जाल रिहॅबिलिटेशन्स हे जास्त डिफिकल्ट होत जातात, परंतु ट्रीटमेंटची वेळच येऊ नये ह्याच्यासाठी दात वाचवणं आणि दात किडणार कसे नाहीत, म्हणजे दाताचा लॉस कसा होणार नाही, हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यावरती आधी आपण फोकस करणं जास्त महत्त्वाचं आहे.
बघा, आता आपल्या डॉक्टरांनी आपल्याला खूप काही काही माहिती दिलेली आहे, तरी पण आपण खूप कन्फ्यूज असतो. जर आपल्याला कन्फ्युजन हे क्लिअर करायचं असेल तर तुम्ही नक्की या क्लिनिकला भेट द्या आणि आपल्या दातांचा अजून आयुष्य वाढवा. कारण काय झालेलं आहे माहिती का सर, माझेच दात आहे ना खूप ट्रीटमेंटने काय होतंय, <laughs> काय काय होत चाललंय ते माझं मलाच कळत नाहीये.
<laughs>
आणि ज्यावेळेस आपला दात पडतो त्यावेळेसच आपल्याला कळतं की आपला दात किती मौल्यवान आहे.
बरोबर आहे. महत्वाचं आहे.
कारण दात नसेल तर आपल्याला खाणं पिणं म्हणजे आपल्या बॉडीचा मिक्सरच समजा की दात आहे, जर त्याच्या पात्या चांगल्या असेल तरच आपण अन्न व्यवस्थित खाऊ शकतो.
तरच चांगलं आहे.
आणि याच्यासाठी काय होतं, खूप दुर्लक्ष होतं सर, कारण की दात दुखणं आहे ना, ते वरचे वरचे किडतात ना तोपर्यंत माणूस लक्ष देत नाही.
अगदी अगदी.
ज्यावेळेस त्याच्या मुळाशी जातं त्यावेळेस तो थांबू शकत नाही.
बरोबर. आपल्याला पुन्हा पुढं काही म्हणजे उपचार जे आहेत, परंतु जे नाही होत हे फार चांगलं आहे.
हा.
आपलं आता आमच्याकडे म्हण आहे की बाबा गॉड क्रिएट्स we recreates. बरोबर आहे, आम्ही रिक्रिएट करू शकतोय, आमच्यामध्ये ती ताकद आहे, परंतु जे निसर्गाने दिलंय, जे देवाने दिलेलं आहे त्याची भरपाई कशातच होत नाही. त्याच्यामुळे ते वाचवणं अत्यंत गरजेचं आहे.
नाही होत.
बट आता झालेलंच आहे नुकसान, तर त्याच्यासाठी आपल्याकडे भरपूर उपचार आहेत, ते आपण त्याप्रमाणे करू शकतो, परंतु ते प्रत्येक पेशंट वाईज ट्रीटमेंट्स ज्या आहेत त्या बदलत जातात.
चालेल चालेल. सरांनी आपल्याला खूप मौल्यवान सल्ला दिलेला आहे, त्याच्यामुळे आता सगळ्यांनी दात वाचवा. खराब झालेले असेल तर तुम्ही डायरेक्टली, मी तुम्हाला ऍड्रेस पण सांगितलेला आहे, बीडमध्ये आहे, ऍड्रेस सांगितलेला आहे, एकदम सोपा ऍड्रेस आहे. पटकन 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 डॉक्टरांना येऊन भेटा आणि आपला दात वाचवा.
आपल्याकडे टीम आहे मोठी, आमच्याकडे 3 घरचेच डेंटिस्ट आहेत, बाकीची पण भरपूर मोठी टीम आहे. कधीही आपण या, आपलं स्वागत आहे.
स्वागत डॉक्टर <laughs> कसं आहे, डॉक्टर यायची गरज पडू नये, पण यायची गरज पडल्यावर नक्की या, लवकर या.
<laughs>
आणि असंच आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा, कारण